कुणाचं कुणा त्याच्या मोरं का मारायचं म्हणा, इथं आल्यानंतर बोलायचं जबा गोऱ्याला काय बोलायचं?
कुणाला काय बोलायचं?
आमचा उठाव केला म्हणून बोलायचं आणि काय बोलायचं म्हणजे काय बोलायचं सांगायचं?
काय अहो ते तर म्हणतात जलनायक आहे चांगला.
काय केलंय, काय केलंय आमच्यासाठी त्यांनी?
अहो ते मत घेतात ना तुमची.
काय मत घेतले ते आम्हाला माहित नाही, ते घेतले ते म्हणतो आम्हाला दूध पा पियाला आमचं आणि आता आमच्यावर फिरून पडला म्हणायचं लागल. आम्हाला गरज नाही म्हणतो मासाळवाडीची, धुळदेवची, म्हणजे आम्ही मेंढकुळ आहे, आम्हाला गरज नाही त्याची म्हणतोय आता आमची.
काय म्हणतात? कुणाची? म्हणजे धनगरांची.
हो, मासाळवाडीची बिन धुळदेवची बी गरज नाही म्हणतोय.
बर हा बा बर
म्हणजे आमचं दूध प्यायला घडीभर आमच्या निम्या भागातलं तरी आमच्यातलं टगडे आहेत म्हणतर ही प्या पण ती डॉक्टर झालं, ती आमदार झालं, त्यांनी सगळी कमवून बसली, आम्ही कशावर जगायचो तर?
बर हां
आज माझ्या घरात हीच माणूस आहे, माझा नवरा अंगठा बहादूर, मी अंगठा बहादूर.
हां
आता आम्ही आत्ताच्या पासूनच आम्हाला त्यांनी एंड्रेल पाजाय धरलंय का?
कुणी?
हो, गोऱ्यानं धरलं म्हणायचं आता एम I D C आणायची म्हणल्यावर मग काय केलं?
बर काय पाजायचं धरलंय?
हो, एंड्रेलच पाजाय धरले तर आत्महत्या करूनच आम्ही म्हणणार त्याला.
बर
एवढाच शब्द आम्ही वापरणार, दुसरं काही वापरणार नाही.
बर
त्याला शिवी देणार नाही का नाही, आम्ही सरळ आत्महत्या करणार तुझ्या समोर.
हां
मग तुझी बायका जगव, तुझी पोरं जगवून, तुझा आमदार जगवू, सरपंच जगवून निम मासाळवाडीतलं ही म्हणणार बघा.
हां
माझा बाप असू द्या, आई असू द्या, कुणी बी उभा राहू दे ते.
बर
आतापर्यंत त्यांनी तेच केलंय.
हां
काय केलं आमचं त्यांनी तर?
हां
आम्ही लेकरं बाळा टाकून आमच्या लेकराला ताजी रोटी मिळली नाही.
हां
पार ह्याच्यापत्र राजवाडीपर्यंत आम्ही शाळेला लावली, शिळ्या भाकरी खाऊन आमची शाळा शिकली.
हां बर
खरंच बोलते मी, ही खोटं बोलत नाही.
नाही नाही बोला बोला.
हा, मग आता आमची लेकरं आम्ही जाग्याला बसली, ते आता त्या नातवंडाची बी तीस तारा लावली का नाही त्यांनी?
हां
आम्ही कुणाच्या गावाला जाऊन जगायचं? कुणाचं जगायचं तर?
बरं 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 बरं
आ न कुणाच्या जगायचं गाड्या? कुठलं राजवाडीचं पाणी नसल्यावर कुठं कुणाचं कर्ज काढ, कुणाचं डाग मोड, ही आम्ही रानं भरली.
हं.
आताशी आमच्या रानात उली उली यायला लागले, त्याच्यावर आमच्या हाल आणला का नाही?
हं.
आता आम्हाला घर बांधू शकत नाही, दोन लेकरं चार असली त्याला दुसरी खुली बांधू वाटना का तर एम I D C. काय करायचं म्हणून काय सांगत नाही. दोन वर्ष झालं आम्ही असं गोखत बसलोय. आधी करून यानं बसलो दोन वर्ष, आणि आता ह्याच्या एम I D सीनं दोन वर्ष बसलोय.
हं.
ह्याला इलाज काय करायचं? रात दिवस दुसरी लोक म्हसवडला गेल्यावर म्हसवडची माणसं मला म्हणते, म्हातारे रान गेलं का? मी तेवढं काढून तेवढं बोलून दुसरं बोला मी म्हणते दुकानदारांना सुद्धा.
हां का दुःख वाटतं ते?
काय बोलायचं तर दुःखच वाटतं ना.
हां
आज काळ्या जायची म्हणल्यावर दुःख वाटत नाही तर काय वाटतंय तर? ही डोई डोई हिला मरा नाही का?
नाही.
आमदार का औंधा पडला पुढं येईल, पुढं पडला त्याच्या पुढे येईल, त्याची लेकरं बाळ जगवील.
हो
हे सरपंच औंधा पडला दुसऱ्या बागताना येईल किंवा त्याला गटूळ देऊन बसवतील.
हो
आम्हाला कोण गटूळ देणार आहे बरं?
नाही.
ही जर काळ्या आमची गेली एक एकर भर बी आहे ती एकर असू द्या, ती जर गेली तर आम्हाला कुठं जाणार गाड्या आम्ही?
हो हां हां
ती त्यानं आम्ही बहिणी लिकी बाळा म्हणून त्याने आम्हाला भाव म्हणून समजावं. एम I D C आमच्या क्षेत्रात नको आहे म्हणून आम्ही विनंती करतोय. तुझं पाणी सुद्धा नको आहे बघा, खरंच नको आहे मला नक्क.
हां ते हा ते म्हणतोय पाणी आणलं मी.
कुठं आणलंयच पाणी?
हां
दहा दहा दिवस पाणी नाही आम्हाला आमदार.
हां
ट्रॅक्टर घेतनं जाऊन mhaswadला गरजायचो तेव्हा त्यांनी द्यायचा एक दहा दिवसात एक बार ट्रॅक्टर कवा द्यायचा?
हां हां
ती दहा दिवस राहते ती माणूस कुटुंबात आहे त्या न राहतंय का पाणी तर?
नाही नाही ना.
गुरबीन पाण्याची जनावर बिन पाण्याची सरळ इकली नेऊन कोणाला बी आम्ही पन्ना पन्नास हजार जण वीस वीस हजाराला इकल्या.
हं. बर.
आता कुठं घालायची त्याला?
तुम्हाला हे कधी कळलं की जमिनी गेल्या म्हणून?
हा कळलं म्हणजे गेल्या वर्षापासून कळलंय, चैत्रापासून कामच ओलीस थोडं चालू करावं, घर बांधावं म्हणून आज तेव्हापासून पोरं जी तगडी हिंडायला लागली ती कशाला करता एम I D C व्हायचे.
हा हा
बसलो घरात गोकदन काय करा त्या कोरोनावानी आता.
हा बर.
हा
मग तुम्ही ते jaykumar gore तुम्हाला भेटायला आले असतील की?
कशाला भेटा येतोय तर येतोय ज्याच्या त्याच्या ज्याचं मिळतं तर आमच्या कशाला येतोय तेव्हा?
काय मिळतं तिथं म्हणजे मला कळलं नाही.
मग काय मिळतं मला माहित आहे का त्याला?
नीट नीट समजून सांगा ना, कुठं येतो तो?
तर न जी सरपंच आहे तर त्याच्यापाशी येणार, आमच्यापाशी कशाला येतात गरीबाची?
बर.
आता सध्या माझी पंधरा वर्ष झालं न्याय लावली नाही मार गोऱ्यानं, आता कशाला येतोय तेव्हा?
हा
मग कशाला येतोय माझ्या पतूर तर?
मग ते यापूर्वी मतदान तुम्ही तुम्ही कोणाला त्यालाच केलं होतं का दुसरं?
आता गाव आहे का, गावातलं कुत्रा असलं तरी माहेरचं अप्रूग येत मी ह्या गावात मला दिलंय.
हा हा
मग आता कुणी जरी उभं राहिलं तरी सहमतीनं कोणाला दे म्हणेल त्याला द्यावं लागतंय घेऊ लागतंय का नाही तर?
हा हो हो.
हा जरी भाव जरी उभा राहिला आणि दुसरा एक चुलत भाव राहिला तरी बी घरातली इस्मत आहे ती बहिणी माझी तुझ्यासाठी पाया पडतो म्हणलं तर दादा मत करावं लागते ती.
हो बरोबर.
हा गाव एकीकडं ना एकटं इकडे चालतं का?
नाही.
असं चालून गेलोय आम्ही.
मग तुम्ही मतं दिली आणि तुमच्या मतांवर निवडून आले जया भाऊ.
हा हा आला की आतापर्यंत.
हो.
हो आलं, गावातलं बी आलं आणि ते बी आला.
बर.
गावातल्याला सुद्धा म्हणू शकत आहे मी तर मतापुरतच येत होते ते, आमच्याकडे कशाला येत होता?
हा बर. बर.
मेंढखोळाकडे मताला गावाची वर्गण मागापुरतच येत होतं, दुसऱ्या कशाला येतात आमच्याकडे?
बर. बर.
हा होय
आणि मग आता हे जमीन गेली, मग हे तुम्हाला समजून सांगायला वगैरे येतात का?
नाही नाही आलंच नाही तर बघा, नाही चाललं नाही आपल्याला येते मत मागायला तर आम्ही आता कशाला दारात उभा करतोय तर?
बर. मग आता मत मागायला येतील की?
आता ही माय बिचारी वाकड बोलते तसं आम्ही वाकड बोलणार, मीच एवढी तो वाकड बोलणार आहे की काय म्हणणारी नाही तर एवढीच तर.
बर.
आता टेन्शन घेऊन मी खाली वाड्याला झोपली, ती पोरगी आली मला उठवायला.
कसलं टेन्शन?
आता काय करायचं, जायचं जायचं म्हणून ही जमीन जायची, आपण काय करायचं म्हणूनच आणि काय करायचं?
काय जायचं जमीन? पण ते जयकुमार गोरेंनी म्हणतात की जमीन इकडे घेतली आहे.
कुठं घेतली आता? घेतली असेल घेता कुठली त्यांनी, पण आता ही आमची घेतली का? आमच्या घरावर येऊन कॅमेरा दाबून जातोय तेवढाच. आता आम्हाला काय कळत कसला आणतो काय माहित ते गाडी येते असलं तुमच्या वाणी येत आहे.
कसला कॅमेरा? बर. नाही आमचं नाही, पण आम्ही तुमचा आवाज ऐकायला आलोय.
हा नाही येत आहेच तर. होय हा असं कशाला घेतोय गाडी चोरावानी?
ते असं ऐकून घेतो का?
मला झोप परत कोंडली होती, झोपलेली उठली तर गाडी गेली पाक लोकांना पाठीला आल ते कोणतरी मास दा जाग जाग हे करायला.
आलो होतो इकडं. हा बर.
हे करणं आहे माझं म्हणणं आहे का.
हो.
आम्ही कसं त्याचं जसं सरळ केलं, आम्हाला पाणी बी त्याचं थोडं नसलं तरी बी चाललं. आमच्या पहिल्या कुटुंबियाने ही नळ वाहत होता.
हो.
आमच्या जर गावाने बुद्ध्या बदला ना अजून पर व्हायल व्हायल का नाही तर?
बर. व्हायल व्हायल.
आ माझ्या कायतेपणात ही नळ कमरनं वाहत होता, ह्या लावणाला ऊस पिकत होता, आमच्या गावात शेंगा जगत होतो.
हो. बर.
आता ह्यांनी आमचं सारच खुटिवलं म्हणायचं.
बर.
आ दीड दीड काहीतरी जे जे येईल त्याला चालू करायचं आणि झालं. त्यांचं गावातलं एक कोण डॉक्टर हा लाडक्या बहिणीकडे गेली नाही मी, हे कशालाच गेली नाही, कागदपत्र सुद्धा काढाय नाही.
हा, ते लाडकी बहीण, अहो तुम्ही तुम्ही तर लाडकी बहीण आहे शासनाची, एवढं का?
कट करायचं उद्या आणि जगायचं.
हा,
पंधराशे रुपये आम्ही जगणार आहे का त्याच्या? लाडकी बहीण म्हणतो चार दिवस नाही भरला, नाहीच भरला.
तुम्ही फॉर्मच नाही भरलं ते का?
मग कष्ट करून जगायचं दोन महिने कशाला पाहिजे?
हा
मग कशाला पाहिजे तर त्याचं हजार आणि दोन हजार दोन दिवस कट केलं की येतात आम्हाला हजार.
हा
न कशाला तर मतापुरतं तेवढं दोन महिने का न मतापुरतंच की तर.
हा <laughs> हो.
मग आम्हाला बी कळून पोचलं की आम्हाला बी राग येतो.
हा, कसला राग येतोय?
हा न राग येतो की आता आपल्यावर हाले आणला ही म्हणून एम I D सीचा, दुसरा कशाचा राग येतो? त्यानं का आपलं काय केलंय?
बर. हा बर.
हा स्वतः भावाचा राग येतो.
हो
माहेरला गेलं तर भावजं पाणी पी म्हणे ना, साडी घेणार तर राग येतो, येतो का नाही?
हा हो येतो.
मग आता तर आपल्या ह्या काळ्यावर हल्ल्या करते ती, मग आम्हाला किती टेन्शन आलं असेल, आलं असेल का नाही?
बरोबर.
म्हाताऱ्या माणसाला ही कामं करणार जगतेली तरी, पण आम्ही कशावर जगायचं तर?
हो बरोबर
जरूरच मरायची बारी आली आता ह्या म्हाताऱ्याची, त्या म्हाताऱ्याची, माझी ती आदोगडी आहे त्याची, कशाने जगायचं आम्ही तर? कोण देणार आम्हाला?
बरोबर.
लेकसोना तर देतील पैसे, देतील का? हा होय.
आता मला काय माहित तुमचे लेख सुना, त्यांना राग यायचा मी नाही म्हटलं तर. बर. हा, आपण बघू शकता की या गोरगरीब Dhangar समाजातील लोकांच्या जमिनी सरकारने अक्वायर केलेत, त्यांना विश्वासात घेतलं नाही. त्याच्यामुळे या समाजातील लोकांमध्ये, बायाबापड्यांमध्ये प्रचंड संताप आहे. आणि जे आमदार जयकुमार गोरे आहे त्यांच्यावरच हा प्रचंड संताप आहे, कारण ते इथले लोकप्रतिनिधी आहेत.
बघा ह्या लावणापासून या लावणापर्यंत आम्ही आत्महत्या करायला बसलोय.
ते मत मत अहो हा
शंभर बाय असेल इथं, शंभर बाय असेल आमची तर या पंढरपूर.
शंभर बाया.
हो खरंच आत्महत्या करायला बसलोय.
हा
त्यानं जर आणली तर मग आमचं पुण्य घेऊ द्या त्यानं, नाहीतर त्याचं पुण्य आम्ही घेऊ द्या.
हा
लेकरां लेकरी काय व्हायचे आमची कुठं जगवायचं त्यानं जगवू द्या. एक तर आम्हाला टेन्शन आलं या दोन दीड महिन्यात तर. हसते ती चांगली आणि म्हणते ती तशीच, काय बोलायचं गाड्या त्याला.
हा हा
एवढं त्यांनी परणी करावं आमचं घालवून त्यानं मग गोऱ्यांना जी एम I D सीला नको आमचं.
हा कुणी? हा
कोण यात लांगता बादर नोकरी लावायची? कोण लावतं नोकरी लाव?
हा बर.
आ नोकरदार देतो काय बापाला पैसे देतो देतो का तर?
हो नाही देत. हो, पण आता मला काय म्हणायचं, ह्याला एकट्या एकट्या जयकुमार गोरेच जबाबदार नाही, ते सरकार बी जबाबदार आहे ना.
हा
तिकडचे मोठे मोठे देंट म्हणजे हे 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 बारका, हा बारका मासा, मोठे मासे तिकडे आहेत की ते eknath shinde, devendrafadnavis, त्यांना काय सांगाल?
नाही नाही मोठ्या माशाला आता ते आपल्या काय सांगायचं असं सांगणार आम्हाला, आमच्या सोयीला म्हणणार त्याला.
ते तर ते म्हणतात आम्ही धनगरांसाठी लय केलं, धनगरांसाठी.
कायच केलं नाही आतापर्यंत बघा तुम्ही आमच्या त्याला
आपले Dhangar सम महाराष्ट्रात लय Dhangar समाज आहे, त्यांना तुम्ही काय सांगाल बाकीच्या धनगरांना आपल्याला फसवतायत ते?
असं का सांगायचं? हो फसवलेच आमच्या तर मासावाडी, धुळदेव, कोडलकरवाडी एवढ्यात तर त्यानं तर सांगायचं काय. आता दिले नदीच्या पड्याला पाणी आहे तिकडे, त्यानं आम्हाला दिलंच नाही अजून तर. आम्हाला सुख समाधान नाही तर त्याची समाधान मायनाची कशी? सुख समाधान असल्या म्हणून की आम्ही सुख समाधान झाली बाबा, आमचं इच्छा पूर्ण झाली, आता काय व्हायचं ते होय.
नाही, आपले जे पाहुणे रावळे आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही की आता बाबा आम्हाला या वाचवायला वगैरे असं काय
हा काय सांगायचं आता? पाहुणे कोण आहे ते आपली तकडं?
नाही? म्हणजे मतदानाच्या वेळी
मतदानाला आम्ही आता कायच करणार नाही त्याला. शेवटी हीच भाषा आधी बोलणार आणि आमच्या दारात सुद्धा मताला येऊ नको म्हणणार. आम्ही मत करू शकत नाही.
गावातला बी उभा राहिला तर करू शकत नाही. माझ्या भागातलं मी सांगते ते.
बर, मग ते म्हणतील बरं आहे ना मतदान केलं तर.
हा काय करा त्याला, ना केलं तर ना केलं म्हणायचं, आपलं घरात बसायचं मरून. असं माराय तुम्ही काढले आणि तसं माराय काढले, कशाला मतदान तुम्हाला करायचं?
हम्म. बरं,
आतापर्यंत आपल्या घरी येऊन आमदारांना जेवाय घालायची, बकरी कापायची, खायची, दूध पिऊन आपल्यावर आता आम्हाला गरज नाही म्हणले आम्हाला राग येत असेल का नाही तर अंगठा बदल मग घातले असतील की तर नसते ते का घालत?
बकरी बिकरी खायला घातली होती त्याला गावातल्या. हो, मटण खायला येत असेल इकडे धनगरांच्या वाट्यात.
मग हा रोज येतोय आता बी. येत कसा नाही येतोय की अजून महिन्या महिन्याला, दोन दोन महिन्याला.
आता बी येतंय का? तुम्हाला भेटायला येतो का?
आम्हाला कशाला येतोय बेटा, इकडे या लावून फिरकतच नाही आता या माडीशी म्हणल्यापासून.
मग कोणाला भेटायला येतं?
आता त्याचं कोण नाही ते त्याला येतो का आम्हाला येतो का? होय आम्हाला काय आहे कुणाला?
बर, बघ बर बघू शकता की शेतकऱ्यांमध्ये किती प्रचंड संताप आहे, सरकारवर संताप आहे, एम I D सीच्या विरोधात संताप आहे आणि इथले लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांचा आमदार jaykumar gore यांच्यावर संताप आहे. मला सरकारला सांगायचं आहे की तुम्हाला हे सगळे व्हिडिओ बघितल्यानंतर सुबुद्धी सुचो, त्या शेतकऱ्यांना तुम्ही विश्वासात घ्यायला पाहिजे. ते ते जर नाही म्हणत असतील तर त्यांच्या बागायती जमिनी तुम्ही एम I D सीमध्ये नाही नेल्या पाहिजेत, कारण याच्यामध्ये दलालांचं जास्त हित बघितलं जातंय, बड्या धेंड्याचं जास्त हित बघितलं जातंय आणि शेतकऱ्यांना मात्र खाईत लोटलं जातंय आणि त्याच्यामुळे शेतकरी संतापलेला आहे. आणि या शेतकरी शेतकऱ्यांच्या पाठीशी लय भारी आमचं न्यूज पोर्टल असेल, आमचा यूट्यूब चॅनल असेल, शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या पाठीशी उभं राहील. धन्यवाद.